तेजस गांगुर्डे आणि आमचा छोटा पॅकेट बडा धमाल.
हॅलो गायज, गुड मॉर्निंग, जय आदिवासी बट्टसला. तर तुम्हाला सगळ्यांना welcome परत एकदा मनी ब्लॉगमा. आपण हा व्हिडिओला खूप लेट येईल असं, कारण की ना मी थोडा काम मग पशी झालं होता आणि एक्झाम चालू असत, त्यामुळे व्हिडिओ खूप लेट येईल असं. पण तुम्ही हा व्हिडिओ कंटिन्यू पहा, शेवटपर्यंत पहा. आणि हा व्हिडिओ शिवरात्रीना जो आपण आलियाबादला झालो होतात कार्यक्रमला, तुम्ही तर पायाच होई पहिले स्टार्टिंगला. आलियाबादला आपण कसाला जायरे जयंतीचं तट आणि जत्रा बी भरेल आणि तटे मेन म्हणजे कार्यक्रमचं तटे आपला इन्व्हाइट करेल स यूट्यूबरसाठी कार्यक्रम आहे. तर आपण तटे जाहीर नसत, तुम्हाला बाकी नाही व्हिडिओ तटेच दाखवत. आता आपल्या तयाऱ्या चालूच आहेत, पाहिजे घ्या तुम्ही. आणि आपल्या बाकीने फॅमिली बी लागेल से आठ.
तर आपला अजून एक जोडीदार आहे.
विकास.
विकास.
हाय. कार्यक्रमला आपला जाणं होता 11 वाजता आणि आपला 11 8 वाजे रे नसत बारी मग. आणि वळखा बरं आहे कोणती बारीच, ज्याला ओळखाय तो कमेंट मध्ये सांगितलं काढा. गाणं म्हणता म्हणता आम्ही कवा मूल्य मी लागणार आम्हाला काहीच माहीत नाही. नाटी येताचप्रमाणे ट्रॅफिक लागी जायचं ना, आम्ही थोडा ट्रॅफिक माटकी गेला तर इंग घेऊनच आम्ही ट्रॅफिक मेन डायरेक्ट अजून एक बारे मी लागणार. आता आम्ही एका बाऱ्या बाऱ्या उंडकी राहीन असत. तर आपली मंजिल आता थोडीशी दूरच, आम्ही गुगल मॅपलाही गेलस आणि आपण ती गाव मग आज पहिलीच दा जाणार तर आपण आपली मंजिलसाठी निघेलो होता. तर आपण ही बी लागणार आठे पाहिजे जत्रा भरेल आणि आपण आता आपली मेन ठिकाणं जाणार असत. आई इकडे साईडला कार्यक्रम दिशी राहीन असा आपला. तर हो एक पोर आपला तिकडून निशाणा लाय ना, तो गडी काय करत काय माहिती भाऊ.
हा, सोड. लागेल आलियाबाद मग आमनी बट्टी फॅमिली उतरी जायला म्हणे बोबडीवाला लागी. आणि आता आम्ही जाहीर जत्रा भरेल साठी आणि कार्यक्रम ठिकाणी ठिकाणी सर तुम्हाला डायरेक्ट कार्यक्रम ठिकाणी दखाडे मी आणि जत्रा बी दखाडे, शेवटपर्यंत बनी राहा. आपला यावाला खूप टाइम आहे यार.
पण आटे उतरी घेत आणि जत्राकडे जायला आपण पण आपला सकाळी एक फॅमिली मेंबर जुडी जायचं आहे आपला. चला दाखवत कोणचं तो.
तोंड बिंड का बरं बांधेल सर?
कृष्णा ते हिरण असत.
हाय कर.
आपला फॅमिली मेंबर म्हणजे संदीप भाऊ आपला जोडी जायचं, पहिलीच दा जोडणार तो आपला व्हिडिओला.
आपण आता पोची जायचं, मग आपण आता मस्त फ्रेश होई जायचं. तर आता आपण जाणार सर. तर बाहेर आपला संदीप भाऊ ते काळ्या वगैरे सगळ्या डिस्कस चालूच आहे ना. आपण आता लगेच जाणार सर. तर मग चला आपण जाऊ. हा.
आणि दुनियाभरनी बकवास करस ना आपण आता जत्रा फिरायला निघणार तर पाहिजे घ्या तुम्ही. आपण जाहीर दोन चार जण, बाकीने फॅमिली मेंबर आपली पुढंच आहे. आणि शेवटपर्यंत पाहिरा कोण कोण होता ते कमेंट मध्ये सांगा बरं.
तर पोची जायचं होता मग आता आता मजार जाईन पाहत बरं काय चालू.
का मजा आहे रे.
मजा तर येत राही नाही सर, आज मजार जायला ना मग मजार गयत का तर समजी मजा आहे.
होणार होणार हा.
आलियाबादला येवाना मेन कारण म्हणजे आपण कार्यक्रमसाठी येलो होतात, आपला इन्व्हाइट होता, आपलं सगळं युट्यूबर फॅमिली येलच होता आटे ते तुम्हाला दखाडच पुढं मी. तर आपलं
कडून तुमचा एक जण घेऊन जायचा आहे 100.
लास्ट फायनली आपण आपली लोकेशनवर ये लागेल तर आटे आपलं सगळं चाहत येईल. आप पाहिजे तुम्ही गर्दी किती जास्त आहे. आता आटे मस्त छोटला छोटला पोरे डान्स करणार सर, तुम्ही पाहिजे डान्स तेच ना.
सॉरी मनी फॅमिली, मी तुम्हाला पुरा गाणं नाही ऐकाडू शकत, पुरा डान्स नाही दखाडू शकत, कारण की कॉपीराईट ना खतरा असे म्हणून तुम्हाला मी दखाडू नाही शकत. पण तुम्ही डान्स स्टेप पाही घ्या, किती सुंदर नाचेल होता मी सांगा ना. आणि अजून पाही घ्या तुम्ही छोटी ना डान्स स्टेप, किती खतरनाक डान्स करेल तिनं, एवढा कस काय ध्यान मरे जाय भो. जसे की आपला कॉपीराईट ना खतरा असं म्हणून मी पुरा डान्स नाही दखाडू शकत तुम्हाला, पण डान्स एकच नंबर करेल होता बरं. तर कार्यक्रम एकदम मस्त चालूच आहे आणि गर्दी पाही घ्या तुम्ही, किती अफाट गर्दी असं. डायरेक्ट मंडप मग जागा बी नाही बसायला, आटे तर आमलाच बसायला जागा नव्हती सोयी नाही, बेकार गर्दी होती डायरेक्ट. तर डान्स ना कार्यक्रम होई जायचं ना, आता आटे वाद्य वाजन कार्यक्रम चालू होईल, पाही घ्या तुम्ही, सांबळ वाजी रे ना असं.
हितेश दादा, अनिल दादा, संजय दादा, पिंटू दादा, भगवान दादा, रुपेश दादा, डीबी बहिरम, भरत दादा, सुरेश, योगेश, रोहित, उमेश, प्रकाश, प्रवीण, लालमण, विजय लहान, लहानू, हरीश, रवी, ज्ञानेश्वर आणि तेजस गांगुर्डे आणि आमचा छोटा पॅकेट बडा धमाल, याच्यासाठी पण एकदा जोरदार टाळ्या वाजवूया आपण. तुमचं या नगरीमध्ये स्वागत आहे, कारण संस्कृती संवर्धन, आपली बोलीभाषा कानाकोपऱ्यात तुम्ही पोचवायचं काम करत आहात, संस्कृती जपण्याचं काम तुम्ही करत आहात आणि आदिवासींचा मान अभिमान तुम्ही वाढवत आहात. तुम्हाला सगळ्यांना हॅट्स ऑफ you. आणि आपण परत एकदा एक मोठा कार्यक्रम पिंपळनेरला घेऊ फक्त Youtuber साठी. झळके आकाशी तव पशी, डोसाला सांग डोशी, आपू आदिवासी, डोसाला सांग डोशी, आपू आदिवासी. बिचारा बांधवर काम करी करी भंगी जा आणि या पोऱ्या मोबाईल लिहिली, त्या मोबाईलला बटना दाबी दाबी थकत नाही. खूप सुंदर असे संदेश देणारे गाणे झाले पाहिजे. हे जे भारूड आहे, विंचू चावला, विंचू चावला, विंचू चावला, मीडियाचा विंचू चावला, मोबाईलचा विंचू चावला, व्हॉट्सअप, इन्स्टा, FB, ट्विटरचा विंचू चावला, पबचा विंचू चावला, लिपस्टिकचा विंचू चावला, पळून जाण्याचा विंचू चावला, गेमिंगचा विंचू चावला, पबजी आणि फ्री फायर नागराचा. आणि म्हणून म्हणते मंडळी, हे व्यसन 5 मिनिटाचे 50 तास कसं करून टाकतं कळत नाही. उठता मोबाईल, बसता मोबाईल आणि झोपता सुद्धा मोबाईल. आया नको, बाबा नको, पण गर्लफ्रेंड मात्र पाहिजे. बरोबर आहे का नाही? अगा गा गा गा, विंचू चावला, काय मी करू?
विंचू चावला.
कुणाला सांगू?
विंचू चावला.
अगं बया, बया, बया.
विंचू चावला.
दादा, दादा, दादा.
विंचू चावला.
बया, बया, बया.
विंचू चावला.
विंचू चावला, विंचू चावला. हो.
हो.
काय झालं? विंचू चावला अनारोग्याचा, विंचू चावला पाणीपुरीचा. बटा झाला ती पाणीपुरी.
शाबास. वा, बिरसा मुंडा, राघोजी भांगरे. वा वा, शबरी माता, वा.
शाबास.
सुंदर मोरांडी, हा. वा वा, नंदीवाले भाऊ, शाबास. हा.
बोला एकलव्य महाराज की जय.
वा वा वा. प्रत्यक्ष भोलेनाथ या शिवनगरीत पदार्पण झालेले आहेत आणि नंदीवर बसून नृत्य चालू आहे. जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्या. वा वा, हनुमान राया, वा, नारद मुनी, शाबास. हा.
ओम नमः शिवाय.
शाबास. या ठिकाणी साक्षात शंकर भगवान आणि
ओम नमः शिवाय.
आणि वा वा वा, सुंदर दृश्य. आदिवासींचे नायक एकलव्य, आद्य क्रांतिकारक राघोजी भांगरे आणि आदिवासींचे जननायक बिरसा मुंडा यांचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे. जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्या. वा, सुंदर, सुंदर. आता आपल्या समोर सादर करणार आहेत आदिवासी बोली करणार आहेत.
बिरसा मुंडा रे, बिरसा मुंडा रे, आदिवासीशी करता लढना तर.
तंट्या मामा रे, तंट्या मामा रे, आदिवासीशी करता लढना तर.
आदिवासी रे, मी आदिवासी रे, झाडी जंगल रहिवासी रे.
मनापासून धन्यवाद.
ताईंनी अतिशय सुंदर वेशभूषेमध्ये, आदिवासी वेशभूषेमध्ये पूर्ण परिपूर्ण जो काही साज असतो आदिवासींचा, कोकणी समाजाचा, हा कलेचा जो काही साज आहे तो परिधान करून आपल्या समोर जे काही आपले आद्य क्रांतिकारक असतील यांचे उल्लेख करून आदिवासी पोऱ्या. टाळ्या. तालुक्याचे लाडके आमदार, तळागाळातील आमदार आणि तळागाळात
त्यानंतर आपण कार्यक्रम बाहेर पडणार तर आपला जोडीदार होता कृष्णा भाई आणि त्र्यंबक भाई.
तर सर्वप्रथम सगळ्यांना जय आदिवासी.
तर आपला तेजू भाऊ आपली गावकडं आपला बागलाण आलियाबादला कार्यक्रमला येईल. तुम्हाला तर माहिती आहे, आता महाशिवरात्री आणि भगवान एकलव्य जयंती निमित्त मोठा कार्यक्रम ठेवलं. तर हा ब्लॉग तीज निमित्त आपला तेजू भाऊ चॅनलला सबस्क्राईब करले जा आणि ब्लॉगला लाईक करा. धन्यवाद.
तुम्हाला एक बात सांगू का? आता आपला एक कार्यक्रम होणार हो, पण आम्ही ना झूठ पॅन्टी घालायची आहे ना, कारण आपला कार्यक्रम लेट होई जायला.
ओ भाई. बाबू, तू मेरे से प्यार करती है क्या?
आपला नाही रे, आपला तेजू भाऊ ब्लॉग काय?
तेजू भाऊ ब्लॉग त्यांच्यामुळं भर भर के लाईक करो.
हा, सबस्क्राईब भी करो. नाही भाऊ, आपली गावला गेलं ते ना मग जास्त लाईक द्या, दणके पाहिजे डायरेक्ट.
तर तिकडे एक साईडला कार्यक्रम चालू असं, आम्ही इकडे मस्त जत्रा मग फिरी राहीना असत, कारण की तटे बशी बशी थोडा बोर होई गेला. मग आम्ही आता परत जाणार असत कार्यक्रमकडं.
अनिल भाऊ हाय कर द्या. हाय.
कलाकारांना विनंती करेल की त्यांनी व्यासपीठावर यायचे. संपूर्ण
युट्यूब कलाकार उर्वरित हरीश, योगेश, सर्व उर्वरित जे काही
बघायला मिळणार आहे, जे तुम्ही युट्यूबवर पाहतात. अगदी एक परफॉर्मन्स झाल्यानंतर या ठिकाणी एक
तर फायनली गाईज आपल्याला भेटी जायचं सन्मानपत्र नाही खास युट्यूबरसाठी, आपण येण्यासाठी जेवढा लांबून येलो होतात आलियाबादला.
किती बाकी? एक ना?
पाहायला मिळेल.
एकदा मी थोड्या ओळख करून देतो.
तर मग काय, आपण स्टेजवर बी थांबतो नाही, आटे बी आपली ब्लॉगिंग सुरू पाहिजे. हाय.
एक सेकंड.
बठ्ठा काय होई जायचं ना, आमला सन्मानपत्र भेटी जायचं. आम्ही आता डायरेक्ट घर जाणार, बेकार खुशी होईल डायरेक्ट. आमनी बठी टीमला भेटी जायचं, आपला आण्या भाऊला भेटी जायचं खास घरी सण. आपला कॅमेरामॅन आकाश भाऊ, त्यांना खूप खूप धन्यवाद. Love you bro. त्यांना आपला मस्त व्हिडिओ काढला, त्यांच्यासाठी खूप खूप धन्यवाद. आणि बाकी ना आपला अजून कलाकार सर, तेसना बी खूप धन्यवाद. तर सपोर्ट करा, लाईक करा, शेअर करा. जो पण चॅनलवर नवीन आहे तो सबस्क्राईब करा. आपला विकास भाऊ सगळ्यात मोठी भूमिका त्यांनीच आहे, सगळ्यात लेट येवानी भूमिका त्यांनीच आहे. गायब होवानी भूमिका याला देना पडी, गायब होई जाते, टाइमवर हजर होता नाही. अशा प्रकारे आपला आज ना ब्लॉग होता. अजून शेवटपर्यंत बाहेर जत्रा फिरायला जाणार असतो आम्ही.
चला मग मी बी आता इजाजत माग आणि आता भेटूत आपण परत न्यू ब्लॉग मग. त्यासाठी जो पण चॅनलवर नवीन होई तो सबस्क्राईब करी ठेवा यार.